श्री SwamiSamarth. ब्रह्मांडनायक या चॅनलमध्ये सर्वांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय आहे नामस्मरण. आयुष्यात असे काही क्षण येतात जेव्हा आपण सगळ्यांमध्ये असून देखील एकटं वाटतं आपल्याला. आपलं मन स्वतःशीच बोलत राहतं आणि त्यावेळी ऐकणारं देखील कुणी नसतं. ना सल्ले कामी येतात, ना कोणते उपदेश आठवत आणि शब्द देखील थकलेले असतात. तेव्हा फक्त श्री SwamiSamarth हे नाव उरतं. स्वामींचं नाव घेणं म्हणजे देवाकडे काहीतरी मागणं असं नाही, तर मनावरच्या आपल्या सगळ्या अडचणी, आपल्या मनावरचं सगळं ओझं हे स्वामींच्या चरणी ठेवणं आहे. आपण रोज खूप गोष्टी पेलतो, अपेक्षा, जबाबदाऱ्या, दुखावलेली नाती आणि न बोललेलं दुःख, हे सगळं आपल्या मनाला जड करतं. पण जेव्हा आपण डोळे मिटून मनापासून म्हणतो श्री SwamiSamarth, तेव्हा मनाला थोडी विश्रांती मिळते. नामस्मरण करणे म्हणजे समस्या नाहीशा होणं नाही, पण समस्यांकडे पाहण्याची दृष्टी बदलणं आहे. जिथे आधी भीती होती तिथे थोडा विश्वास येतो. जिथे गोंधळ होता तिथे शांतता उतरते. स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. पण आपण ऐकतो का? आपलं मन इतकं गोंगाटात असतं की तो आवाज आपल्यापर्यंत पोहोचतच नाही. आणि म्हणून नामस्मरण गरजेचं असतं, मन शांत करण्यासाठी, आतला आवाज ऐकण्यासाठी. आज काही मागू नका, कुठलीही इच्छा व्यक्त करू नका. फक्त 3 वेळा मनात म्हणा, श्री SwamiSamarth, श्री SwamiSamarth, श्री SwamiSamarth. आत्ता या क्षणी मन थोडंसं हलकं झालंय ना? हेच नामस्मरणाचं बळ आहे. रोज थोडा वेळ स्वामींसाठी काढा, ते तुमच्यासाठी सगळं सांभाळतील. स्वामी नामस्मरण हे फक्त शब्द नाही, तो एक आधार आहे. मन अस्वस्थ असताना, आयुष्य गोंधळामध्ये असताना, जेव्हा काहीच समजत नाही, तेव्हा स्वामींचं नाव आपल्याला सावरतं.
जर तुम्हीही स्वामींवर श्रद्धा ठेवत असाल तर कमेंटमध्ये श्री SwamiSamarth जरूर लिहा आणि हा व्हिडिओ ज्यांचं मन आज जड आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवा. आणि अशीच अधिक अधिक स्वामीमय माहिती ऐकण्यासाठी आजच आपल्या ब्रह्मांड नायक या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री SwamiSamarth.